सर, काल काय घटना कशी घडली, काय प्राथमिक माहिती आपल्याकडे आणि काय गुन्हा दाखल करण्यात आला?
अ, ही जी एम एच अठरा टू एट टू झिरो ही जी बॅलेनो आहे ही बोरकुंड या गावी जात होती. त्याच्यामध्ये हर्षल, अ, त्याचप्रमाणे सौरभ माळी आणि त्याचा एक मित्र असे हे वाहनातून जात होते बोरकुंडला. हर्षल माळी हे वाहन चालवत होता आणि अ, समोर येणारा ट्रक, हा ट्रक जो आहे हा इंदोरला चालला होता. त्याच्यामध्ये तो लोडेड ट्रक होता. आता प्राथमिकदृष्ट्या माहिती आपण मेडिकलचा हे केला असताना ट्रक ड्रायव्हर हा दारूच्या अंमलाखाली आहे असा रिपोर्ट प्राप्त झालेला आहे. आपण ट्रक ड्रायव्हरला, त्याच्या क्लीनरला आणि ट्रकचा जो मालक आहे त्याला देखील आपण ताब्यात घेतलेला आहे. आज त्यांना कोर्टामध्ये सामील करण्यात येईल. त्याच्यामध्ये हर्षल भदाण्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे अपघातामध्ये आणि सौरभ माळी जो आहे हा देखील सिरियस आहे, पण सध्या स्टेबल आहे असं समजतं आहे. आणि जो तिसरा त्याचा हजर आहे तो ओके आहे. तर आपण गुन्हा दाखल करून आज त्यांना तात्काळ कोर्टासमोर हजर करत आहोत.